या दोन चार जणांनी खून केला. अरे हमें मालूम है ना, शीशा कैसा टूटा है तो हमें मालूम है, लेकिन पत्थर कहां से आया इसकी खोजदाज करनी है हमें. दगड कुठून आला, मास्टर माइंड कोण आहे, सूत्रधार कोण आहे, प्रमुख कोण आहे? आणि पुढची मागणी जशी आज सीआयडी कडनं केली, आपण मागणी करणार आहोत. ज्या दिवसापासून, ज्या दिवशी जगदीशचा खून झाला त्या दिवसापासून सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचे सीडीआर काढा, कोण कुणाशी बोललंय, कोण कुणाशी बोललंय. आणि हे करणार आहोत, हे बाळासाहेब आंबेडकर करणार आहेत, त्यांचे कार्यकर्ते करणार आहेत, त्यांचे कार्यकर्ते करणार आहेत. ही लढाई अशी तशी नाहीये, ही लढाई अशी तशी नाहीये. दोन हाताच्या लढाईमध्ये कुणी आमच्या नादाला लागत नाही. लागतंय का? आता सांगितलं ना, दोन भिलन दोन पारधी गावात घुसले तर अख्खं गाव जाग जागा होतं की नाही? पोलीस पण शिट्या मारू मारू जागत येत रात्रभर. आता दोन लढाई, दोन हाताच्या लढाईत आमचा पराभव कुणी करणार नाही मित्रांनो. आमचा लेक मारलाय, पोरगा मारलाय, कार्यकर्ता मारलाय, त्याचे मारेकरी जोपर्यंत फासावरती लटकत नाही तोपर्यंत हा लढा शांत बसणार नाही. आज मोर्चा झाला, अनिल भाऊ सावध व्हावं लागेल काका. जागे होतील आमदार, खासदार, मंत्री, तुमच्याकडे येतील काही दलाल, आमच्या भगिनीच्या पाया पडतील आणि सांगतील जगदीश गेलाय, आता पोरांचं भवितव्य बघा, काहीतरी घ्या, तो काय परत येणार आहे का? असंच आमच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला सांगितलं गेलं. फडणवीसने दहा लाख कबूल केले, देतो म्हणे चेक घेऊन गेले. त्या माऊलीनं दहा लाखाला ठोकर मारली, लात मारली. आणि माझ्या सोमनाथला न्याय मिळाला पाहिजे. तुमच्या तोंडात शब्द आहे की माझ्या जगदीशला न्याय मिळाला पाहिजे. आणि तो न्याय कधी मिळेल? जेव्हा या हरामखोरांना गोविंद पाटलासह सगळे फासावरती जातील, त्या दिवशी त्या लेकरांना, त्या माऊलीला आणि या बाबांना न्याय मिळेल. मित्रांनो, ही लढाई आपल्याला शांत ठेवायची नाही, अशीच चालू ठेवायची आहे. खूप वेळची आपण आलोय, आम्ही सातत्यानं सोबत आहात तुमच्या, तुम्ही एकटे नाही आहात. वंचित बहुजन आघाडी, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कुठपर्यंत तुमच्या सोबत आहेत? जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत आहात, जोपर्यंत तुम्हाला वाटतं जगदीश जगदीशला न्याय मिळाला पाहिजे, तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. कधी चाळीसगाव, जळगाव, पुढचं तर नियोजन बाळासाहेबांनी सांगितलंय. कोण आमदार, कोण डीवायएसपी, कोण पोलीस, कायद्याचं सांगितलं. अरे बाबा जबाब घ्या, तक्रार आहे ना, लय लाडका आहे ना गोविंद पाटील आमदाराचा, लय लाडका आहे ना दादा भुसे मंत्र्याचा. अरे पण जबाब घ्या, तपासामध्ये त्याला अटक करू नका, सोडून द्या ना. पण ती त्यांचा जबाब तर घ्या, काय म्हणते ते तर सांगा.
मित्रांनो, या ठिकाणी हे सगळे आपले जे भीम समाजाचे किंवा आपल्या समाजाचे आजपर्यंत मला एक रुपया लागू दिलेला नाही गाड्या करायला. आणि प्रत्यक्ष आंबेडकर बाबापर्यंत, प्रकाश आंबेडकर पर्यंत गेलो तरी मला रुपया लागू दिला नाही. आणि माझ्या गावातून माझे आदिवासी, आपले आदिवासी जय भीम यांनी मला अजून रुपयाचा खर्च लागू दिलेला नाहीये. आणि हे माणसं जे हे माणसांनी मला पुण्यापर्यंत नेलं, प्रकाश आंबेडकर पर्यंत, पण मला रुपया लागू दिला नाही किंवा रुपयाचा खर्च करू दिला नाही, मला रुपयाचा काही खाऊ दिले नाही. मित्रांनो, मी त्यांचा फार आभारी आहे. मला एक दुःख झालं आहे की माझ्या दुःखासाठी शामील आहे.
शांत बस, शांत बस. काय काका, ऐका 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 काका, ऐका ऐका. तुम्हाला किती दुःख झालंय त्याची जाणीव आम्हाला आहे. ज्याच्यातला ज्याच्या घरातला तरणाबांड पोरगा जातो, त्याचा आधार जातो, त्याचं दुःख आपण कशानेच वर्णन करू शकत नाही. त्या हरामखोर पोलीस अधिकाऱ्यांना त्याची लाज वाटली पाहिजे की अरे आपण काय करायला निघलोय. तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलं की बाळासाहेबांनी या कार्यकर्त्यांनी रुपये लागू दिला नाही, आज जाहीर करतो की शेवटपर्यंत तुम्हाला रुपये लागू देणार नाही वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडीचा, संघटनेचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जगदीशच्या मारेकऱ्याला अटक, जगदीशच्या मारेकऱ्याला अटक, जगदीशचा खून करणारा मुख्य सूत्रधार गोविंद पाटलाला अटक, मुख्य सूत्रधार गोविंद पाटलाला आरोपी.